नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काल दिनांक 12 ऑक्टोंबरला रविवारी पोलीस पाटील भरती म्हणजे जालन्याचा पेपर झालेला आहे आणि जालन्याच्या झाल्यानंतर त्याचे ॲन्सर कीसुद्धा त्यांनी टाकलेली आहे. तर त्याच्यावरती कोणता प्रश्न ऑब्जेक्शन घ्यायचं त्याच्याबद्दल बोलूया. त्यानंतर पुढची तयारी कशी करायची आणि तुमचे किती मार्क येत आहेत, तुम्हाला किती तुमचे बरोबर येत आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. ऑब्जेक्शनचा प्रश्न कोणता आहे बघूया आपण. तर ऑब्जेक्शनचा प्रश्न मित्रांनो मला फक्त एकच आढळला, तो आहे ग्रामसभा. ग्रामसभा हे एक मला ऑब्जेक्शनमध्ये घेतलं जाऊ शकतं असं मला वाटतं, पण यालासुद्धा ऑब्जेक्शनमध्ये ते घेतील का हे महत्त्वाचं आहे. कारण ग्रामसभेवर प्रश्न होता की एका वर्षामध्ये किती ग्रामसभा घ्याव्या लागतात. तर तशा आर्थिक वर्षामध्ये 6 ग्रामसभाचा नियम होता अगोदर की 6 ग्रामसभा घ्याव्या लागतात. पण 2012मध्ये एक अधिनियम आला होता आणि त्या अधिनियमानुसार 4 ग्रामसभा करण्यात आलेल्या होत्या. महत्त्वाच्या दिवसावरती 4 ग्रामसभा करण्यात आला होता. त्याचं उत्तर तसं 4 पाहिजे होतं, पण त्यांनी उत्तर 6 दिलेलं आहे. याच्यावरती जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर हा मार्क एखाद्या वेळेस तुम्हाला भेटू शकतो किंवा तो कॅन्सलही होऊन जाईल, कारण जास्तीत जास्त जणांनी 4 उत्तर दिलेलं आहे, पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे. पण आता मी एक अधिनियम पाहिला 2015चा, तर हा एक प्रश्न एखाद्या वेळेस होऊ शकतो, पण त्याच्यात मी एक अधिनियम पाहिलेला आहे, तो अधिनियम आपण बघूया. तर बघा इथं काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम दिनांक 16 जून 2015पर्यंत सुधारित. 1959चा जो मुंबईचा कायदा आहे, बॉम्बे ॲक्ट, त्यानुसार 16 जून 2015पर्यंत सुधारित केलेले. त्याच्या ठिकाणी एका ठिकाणी नोंद केलेली आहे की त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये विहित करण्यात येईल अशा दिनांकास वेळी एक जागी अशा रीतीने ग्रामसभेच्या निदान 6 सभा घेण्यात येतील. निदान 6 सभा घेण्यात येतील असं त्या अधिनियमामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं ते सुद्धा त्यांचं उत्तर बरोबर ठरू शकतं. पण ज्याला आता हे ऑब्जेक्शन कोण घ्यायचं, ज्याला वाटतं की आपल्याला चांगले मार्क पडलेले आहे, पण एखाद्या मार्कानं जर तुमचं जात असेल तर तुम्ही याला ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस तो मार्क तुम्हाला मिळू शकतो. पण आता ऑब्जेक्शनसाठी तुम्ही काय दाखवता, डॉक्युमेंट काय देता, त्याच्यावरती तुम्ही पुरावा काय दाखवता त्याच्यावरती अवलंबून आहे. तुम्हाला तो शासनाचा पुरावा दाखवावा लागेल. आता तो पुरावा आपल्याला शोधावा लागेल आणि त्याच्यामध्ये बघावं लागेल. 2012चा अधिनियम मी शोधतो. तर याच्या व्यतिरिक्त एखादा कुठला प्रश्न मला आढळला नाही. जर तुम्हाला तसा काही प्रश्न सापडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावरती आपण बघू. आता पुढची तयारी कशी करायची, तर पुढची तयारी जर तुम्हाला चांगले मार्क मिळाले असेल तुमच्या गावामध्ये, जर तुम्ही इतरांपेक्षा 10 प्रश्नांना जरी तुम्ही प्लस असतील तर तुम्ही 100% तुमचं सिलेक्शन झालेलं आहे असं समजून चालायचं. पण कमीत कमी तुम्हाला 10 प्रश्न तुम्ही त्याच्यासमोर पाहिजे, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये अडू शकता. जर त्याच्यामध्ये जर इंटरव्ह्यूमध्ये जर काही इंटरव्ह्यूमध्ये जर काही चाललं नाही, समजा काही घोळ झाला नाही, तर 100% तुमचं सिलेक्शन होईल. पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की जो कॅन्डिडेट आहे तो शारीरिकदृष्ट्या सदृढ पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे जाहिरातीमध्ये. तर ते शरीराला पाहूनसुद्धा मार्क देणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. तुमची बॉडी लँग्वेज, तुम्ही बोलायची पद्धत यालासुद्धा मार्क आहे. त्याच्यामुळे चांगली तयारी करा इंटरव्ह्यूची. ज्यांना चांगले मार्क आता ते इंटरव्ह्यूमध्ये किती घेतील ते लगेच आपल्याला कळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.